कोष्टी समाजाचे कार्य आदर्शमय असून समाजाला सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही आमदार सुरेश खाडे यांनी दिली आहे. मिरज कुपवाड रस्त्यावर मोकळा भूखंड समाजाने खरेदी केला. त्याच्या नामफलकाचे अनावरण खाडे यांच्या हस्ते झाले. या ठिकाणी समाजासाठी मंगल कार्यालय बांधण्याचे नियोजन आहे. सांगली जिल्हा कोष्टी समाजाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कोष्टी, सुनील कोष्टी, डॉक्टर चंद्रशेखर हलिगळे, धैर्यशील सुपले यांनी मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य कोष्टी समाजाचे अध्यक्ष प्रभाकर इजारे, सुरेश गारे, कल्लाप्पा हल्लीगळे, मधुकर कोष्टी, अशोक कोष्टी, मल्लिकार्जुन कोष्टी, डॉक्टर म्हेत्रे, राम म्हेत्रे, दत्तात्रय बोरीगिड्डे, शीतल बिडकर, निर्मला कोष्टी, प्रमोद अथनीकर, कृष्णा कोष्टी, मल्लिकार्जुन जमगे यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.
कोष्टी समाजाची जी जागा, जे जागेच्या नामफलकाचं उद्घाटन सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं आणि एक समाजी वास्तू बरेच दिवस झाले घ्यायची राहिली होती, ती घेतली होती आमच्या समाज वास्तू, पण त्याचं उद्घाटन राहिलं होतं, म्हणून त्या आमच्या डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षपदाखाली त्याचं उद्घाटन झालं आणि समाजाच्या आतील कार्यक्रमाचं नियोजन आमच्या समाज बांधवांनी केलं. त्या सर्वांचे आम्ही खूप खूप संचालकाचे खूप इथं आमच्या पुढच्या ह्याच्यामध्ये आमच्या सगळ्या समाज बांधवांचं मत आहे की इथं एक आमच्या समाजाचं समाज कार्यालय व्हावं किंवा सांस्कृतिक भवनसारखं एक कार्यालय व्हावं, ही सर्वांची आमची अपेक्षा आहे आणि ही लवकरात लवकर अपेक्षा आमच्या समाज बांधवाकडून पूर्ण होईल ही अपेक्षा धरतो.
इथं काय बांधणार आहे?